लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा संघटना आयोजित भव्य नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस संत शिरोमणी सावता माळी क्रीडांगण या ठिकाणी होत आहे. सातपूर परिसरातील अंबड लिंक रोडवरील इंडियन ऑइल पंप शेजारी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या सोहळ्याचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडलाय. छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कुदळ मारून भूमिपूजन सोहळा आज पार पडलेला आहे. दरम्यान सोहळ्याचे हे यंदाचे पहिलेच वर्ष असून दहा दिवस कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसेच दांडिया कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. तसेच दुर्गा माता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण नवरात्रात ही दुर्गा माता दौड चालेल. संपूर्ण नाशिक शहरात ही दुर्गा माता दौड चालणार आहे. छत्तीस वर्षापासूनची ही परंपरा असल्याची माहिती डॉक्टर विलास पांगारकर यांनी दिलेली आहे. तसेच यावेळी आमदार सीमा हिरे यांनी या सोहळ्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
जाळे परिसरात संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या पटांगणामध्ये नवरात्रीच्या निमित्तानं दांडियाचा उत्सव होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन आज इथे संपन्न होत आहे. या भूमिपूजनाप्रसंगी इथे उपस्थित असलेले यशवंतभाऊ पवार, त्याचबरोबर आमच्या पवार वहिनी, इथे उपस्थित असलेले लकीबाई, छावा संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या परिसरातले अनेक नागरिक बंधू भगिनी इथे उपस्थित आहेत. आपण बघतोय की दोन तीन दिवसात नवरात्र सुरू होणार आहे आणि अतिशय उत्साह सर्वांमध्ये असतो. जसं गणपती उत्सवात असतो तसाच नवरात्र उत्सवसुद्धा एकदम आनंदाने आणि जल्लोषाने आपण साजरा करत असतो. हे पहिलं वर्ष आहे, या वर्षीपासून या मंडळाची सुरुवात होते आहे. त्यांनी इथे दांडिया, त्याचबरोबर दुर्गा माता दौड हा एक नवीन उपक्रम देखील इथे आयोजित केलेला आहे आणि या निमित्ताने या भागातल्या सगळ्या नागरिकांना जवळच त्यांना दांडियाचा आनंद घेता येणार आहे आणि दुर्गा माता दौड याच्यातसुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल. सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करते की अतिशय त्यांनी मोक्याच्या जागेवर आणि चांगलं आयोजन इथे त्यांनी केलेलं आहे. सर्व मंडळातील सदस्यांचं मी मनापासून कौतुक करते. नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
येणाऱ्या नवरात्र उत्सवाची तयारीसाठी आमचे सर्व उत्साही कार्यकर्ते यांनी आमचे रवी भाऊ आणि त्यांची सर्व टीम, लकी भाऊ यांनी सगळ्यांनी हा एक उस नवरात्र उत्सवाचा अतिशय उत्साहात टिपऱ्याचा आणि देवीचा कार्यक्रम पहिल्या प्रथम सातपूरमध्ये एवढ्या मोठ्या पटांगणात कार्यकर्त्यांनी करायला सुरुवात केली. मी छावा मराठा संघटनेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि कुठलाही विघ्न येऊ नये, परमेश्वराने देवी माताने शक्ती सगळ्यांना चांगली देवो आणि हा कार्यक्रम यशस्वी हो अशी शुभेच्छा देतो.
या नवरात्र सोहळ्याचे आयोजन छावा प्रदेश संघटक लकी धीमान यांच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी आयोजक लकी धीमान, छावा जिल्हाध्यक्ष रवी भारद्वाज, शेखर पवार, प्रशांत घोगरे, भूषण सोनार, सुनील सोनार, सागर पवार, मोंटू पंडित, आनंद यादव, भोला विश्वकर्मा, उमेश भारद्वाज, कृष्णा राठोड, राजू जयस्वाल, जितेश पंडित, रामा बागुल, मोहित वाघ असे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.